नमस्कार सर. रक्त हा आपल्या शरीरातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. शास्त्रीय दृष्ट्या तर आहेच, पण आपण कथा कादंबऱ्यात, सिनेमात सगळीकडे ऐकतो की रक्ताची शपथ आहे किंवा रक्ताचं नातं, म्हणजे त्याचं किती महत्त्व आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या संदर्भातच आपण आज बोलणार आहोत की ह्या रक्तात हे इतका महत्त्वाचा घटक आहे, तो एक अवयव एका ठिकाणी नाही तर पूर्ण शरीरात आपल्या आहे. तर अशा या रक्तामध्ये जर काही दोष निर्माण झाले तर ते रक्तातले दोष कोणते कोणते असू शकतात?
बरोबर. तर पहिला तर धन्यवाद की या कार्यक्रमात मला बोलवलं तुम्ही आणि अपॉर्च्युनिटी दिली की आज तुमच्यासमोर हे सगळं डिस्कस करायचं आहे. रक्ताचं स्पेशलिस्ट म्हणजे Haematologist ही संकल्पनाच पहिला तर नवीन आहे आणि त्याबरोबर रक्त हा अवयव आहे हे सांगणं सुद्धा फार महत्त्वाचं. जसं मॅडम म्हणाल्या, अवयव म्हटलं तर आपल्याला हृदय, किडनी, ब्रेन हे आपण म्हणतो हे ऑर्गन्स आहेत, पण रक्त पण हे एक ऑर्गन आहे हे आपण विसरून जातो. आणि जसं हे सॉलिड ऑर्गन्स असतात जे की आपल्याला दिसतात, रक्त हा सगळीकडे वाहणारा हा ऑर्गन आहे जो की लिक्विड ऑर्गन आहे. आणि आपण जेव्हा रक्त डोनेट करतो एक दुसऱ्यांना, ते सुद्धा ऑर्गन डोनेशन म्हणता येईल त्याला. म्हणजे रक्तदान करणं आणि रक्त घेणं हे सुद्धा ऑर्गन डोनेशन एवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं रक्त सुद्धा एक ऑर्गन आहे आणि त्याला ऑर्गन सारखंच ट्रीट केलं पाहिजे. आता रक्तात होणारे आजार, आता काही वेळा मला पेशंट येतात की ते म्हणतात आम्हाला थायरॉइड आहे तर हे रक्ताचा आजार आहे का, कारण टेस्ट रक्तामधून होती. आम्हाला डायबिटीज आहे, हा रक्ताचा आजार आहे का? पण ॲक्च्युली जरी टेस्ट रक्तातनं होत असली पण ती ती रक्ताचे आजार म्हणता येत नाही त्यांना. रक्ताचे आजार म्हणजे कोणते, तर हिमोग्लोबिनची कमतरता झाली आहे किंवा हिमोग्लोबिनची वाढ झाली आहे, प्लेटलेट कमी झाले आहेत, डब्ल्यू बी सी जे पांढऱ्या पेशी आहेत त्या कमी झाल्यात किंवा वाढल्या आहेत, हे सगळे रक्ताचे आजार आहेत. त्याबरोबर सगळीकडे अवधानाच्या गाठी निर्माण झाल्या आहेत, त्याला लिम्फोमा म्हणतो आम्ही. हे सगळे जे आजार आहेत ज्याच्यामध्ये रक्तपेशी म्हणजे जो आपण सीबीसी नावाची टेस्ट करतो आणि त्याच्यामध्ये रक्ताच्या पेशी जर वर खाली झाल्या असतील तर स्पेसिफिकली हे रक्ताच्या आजारामध्ये मोडतं. बाकी रक्तात होणारे जे टेस्ट आहे, थायरॉइड असेल, कोलेस्ट्रॉल असेल, हे रक्ताचे आजार म्हणता येत नाही आपल्याला.
नक्कीच. तर आता मगाशीच तुम्ही म्हणालात anemia, तर मग anemia किंवा आपण कॉमन भाषेमध्ये त्याला पंडू रोग असं म्हणतो, तर ते काय असतं म्हणजे?
बरोबर बरोबर. आता महाभारतातली स्टोरी तुम्हाला माहित असेल की पांडवांचे जे वडील होते ते पांडू होते आणि ते असे पांढरे होते, बरोबर, म्हणून त्यांना पांडू असं नाव ठेवलं होतं आणि त्यांच्यावरनच हा रोग तो निर्माण झाला, तो पांडू रोग. म्हणजे पांडू रोग म्हणजे काय, anemia, म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता. आता हिमोग्लोबिन जर का कमी झालं तर माणूस पांढरट दिसतो. त्याचं कारण असं आहे की रक्त कमी असतं म्हणून गुलाबीपणा कमी असतो शरीरामध्ये आणि ह्याला anemia असं म्हणतात इंग्रजीमध्ये. तर anemia व्हायची बरीच कारणं आहेत. तर प्रामुख्यानं कारण म्हटलं तर आयरनची कमतरता. आयरन म्हणजे लोह, जे की एक प्रकारचं मिनरल आहे, त्याची जर का शरीरात कमतरता झाली तर ऐंशी टक्के रुग्ण हे आयरनच्या कमतरतेमुळं, त्याला आम्ही iron deficiency anemia असं म्हणतो.
दुसरं, विटामिन बी ट्वेल्व आणि फोलिक ऍसिड नावाचे काही विटामिन्स असतात, त्या विटामिनची जर का शरीरात कमतरता झाली तरी सुद्धा हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. हे झाले ऐंशी ते नव्वद टक्के आजार ह्या तीनपैकी एक असतात, आयदर लोहची कमतरता, विटामिन बी बाराची कमतरता किंवा फोलिक ऍसिडची कमतरता. उरलेले दहा वीस टक्के जे लोक राहतात ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी असतं, त्याच्यामध्ये मग Blood cancer आला, त्याच्यामध्ये अप्लास्टिक anemia नावाचा आजार आला, त्यामध्ये बरेचसे असे आजार आहेत की संधिवाताचा आजार असेल तर त्यामध्ये हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. तर असे निरनिराळे आजार फक्त दहा टक्केमध्ये बसतात. तर आजच्या आपल्या डिस्कशनमध्ये मला वाटतं जे नव्वद टक्के लोकांना होतं मॅडम, तेच आपण जास्त प्रामुख्याने डिस्कस केलं तर ते सर्व समाजाचा उपयोगाला येईल.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे सांगितलं की हिमोग्लोबिनची कमतरता होते, तर हिमोग्लोबिन जे आपण एच बी म्हणतो ते म्हणजे नेमकं काय आहे आणि सर्वसामान्यमध्ये ती लेवल किती असली पाहिजे?
बरोबर. तर आता हिमोग्लोबिन हा जो घटक आहे आपल्या सर्वांना माहित आहे, कुठलंही तुम्हाला ऑपरेशन करायचं आहे, कुठलीही ट्रीटमेंट करायची आहे, पहिली टेस्ट तुमची हिमोग्लोबिन बघितलं जातं आणि हिमोग्लोबिन नॉर्मल आहे का नाही त्याच्यावरूनच पुढचं सगळं ठरतं ट्रीटमेंट प्लॅन. म्हणून हिमोग्लोबिन हा फार महत्वाचा घटक आहे शरीरामधला. आता हिमोग्लोबिन जो आहे तो आपले लाल पेशी ज्या म्हणतो आपण, तीन प्रकारच्या पेशी असतात रक्तामध्ये, लाल पेशी, पांढऱ्या पेशी आणि प्लेटलेट. त्यात लाल पेशी जी पेशी आहे त्याला लाल हा रंग हिमोग्लोबिनमुळे येतो आणि हिमोग्लोबिनचा रंग हे लाल असतं. आणि हा जो हिमोग्लोबिन आहे तेच रक्ताला कलर लाल देत असतो. आणि हा जो घटक आहे, हा जो केमिकल म्हणा, प्रोटीन म्हणा, हा आपला आपण जे लंग्समध्ये ऑक्सिजन घेतो ॲटमॉस्फिअरमधनं, त्या ऑक्सिजनला रक्त लंग्समधनं घेऊन बाकी जे टिश्यूज आहेत, किडनी असेल, हार्ट असेल, ब्रेन असेल, तिथपर्यंत ऑक्सिजन पुरवठा करण्याचा म्हणजे ट्रान्सपोर्टचं जे काम आहे ऑक्सिजनचं, ते हे हिमोग्लोबिन करत असतं. म्हणजे शरीरात जो फुफ्फुसातमधला ऑक्सिजन नेणे आणि तिथं त्या त्या ऑर्गनला देणे आणि पुन्हा तिथं जो साचलेला कार्बन डायऑक्साईड आहे तो तिथून कलेक्ट करणे आणि तो पुन्हा फुफ्फुसाला आणून सोडणे, हे काम हिमोग्लोबिनचं आहे. आणि हिमोग्लोबिन जर कमी असेल तर डेफिनेटली हा जो काम आहे तो हॅम्पर होणार, म्हणजे लंग्सकडनं जो हिमोग्लोबिन ऑक्सिजन घेऊन जाणार तो काम कमी होणार आणि त्यामुळे त्याचे निरनिराळे प्रॉब्लेम्स होणार. आता हिमोग्लोबिनची जी लेवल तुम्ही विचारली वेगवेगळ्या लोकांमध्ये, तर साधारणपणे नॉर्मल लेवल जी हिमोग्लोबिनची आहे ती चौदा ते सोळा पर्यंत असते पुरुषांमध्ये. स्त्रियांमध्ये एक ते दीड ग्रामाने हिमोग्लोबिन कमी असतं, म्हणजे साधारण तेरा ग्रामपर्यंत हिमोग्लोबिन स्त्रियांचं असू शकतं. एकदम लहान मुलं असतील तर त्यांचं हिमोग्लोबिन अकरा ते बाराच्या सुमारास असतं आणि नंतर ते ॲडल्ट लेवलला म्हणजे नॉर्मल लेवलला पोहोचतं. आणि गर्भवती स्त्रियांमध्ये थोडं हिमोग्लोबिन कमी असतं, बोथ आपण जे पुढे डिस्कस करणार आहे की न्यूट्रिशनल फॅक्टर्समुळे सुद्धा, आणि दुसरं त्यांच्यामध्ये जसं बाळ वाढतं तसं ते हिमोग्लोबिन म्हणजे आयर्न त्याच्या डेव्हलपमेंटसाठी घेत असतं, तसं तसं हिमोग्लोबिन जसं प्रेग्नन्सी पुढे जाते तसं हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. म्हणून डब्ल्यू एच ओने काही क्रायटेरिया दिलेत की कधी आपण हिमोग्लोबिन कमी म्हणणार. तर त्यामध्ये हिमोग्लोबिन जर पुरुषांचं तेरापेक्षा कमी असेल तर त्याला anemia असं म्हटलं जातं, स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन बारापेक्षा कमी असेल तर त्याला anemia असं म्हटलं जातं, आणि प्रेग्नंट स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन जर का अकरापेक्षा कमी असेल तर त्याला anemia असं म्हटलं जातं. म्हणजे तेरापेक्षा कमी पुरुषांमध्ये, बारापेक्षा कमी स्त्रियांमध्ये आणि अकरापेक्षा कमी प्रेग्नंट स्त्रियांमध्ये हे कट ऑफ डब्ल्यू एच दिले. त्याच्या खाली असेल तर तुम्हाला anemia आहे असं समजायला हरकत नाही.
हे जे एच बीचे कट ऑफ जे म्हणते तुम्ही दिलेले आहेत, तर तेवढ्या लेवललाच लगेचच आपल्याला ते लक्षणं दिसायला लागतात का ते कमी झाल्याची, किंवा जी लक्षणं दिसायला लागतात ती साधारण किती लेवल आल्यावर लक्षणं दिसतात आणि ती कोणती असतात कॉमनली, म्हणजे जे सर्वसामान्य लोकांना जी समजू शकतील?
बरोबर. आता मॅडम कसं आहे, देव फार चांगला आहे ऍक्च्युली, माहिती आहे का तुम्हाला? कारण की जरी समजा हिमोग्लोबिन कमी झालं तर एक ठराविक लेवलच्या खाली जोपर्यंत जात नाही तोपर्यंत सिमटम्स कळत नाहीत. आता मी गॅरंटी देतो, इथं ज्या महिला बसल्यात त्याच्यातल्या पन्नास टक्के स्त्रियांचं हिमोग्लोबिन हे तेरापेक्षा कमी असणार आहे, बारापेक्षा कमी असणार आहे. याचं कारण असं की आपल्याला त्याचा अवेअरनेसच नाही आहे. नऊ दहा हिमोग्लोबिनवरती आपण नॉर्मल वावरतो, नॉर्मल आपली लाईफस्टाईल असते, आपल्याला काही जाणवत नाही की आपल्याला हिमोग्लोबिन आपलं कमी असेल. ऍक्च्युली इनफॅक्ट काही लेडीजचं हिमोग्लोबिन सात सहा असतं, त्या नॉर्मली राहत असतात तशाच, त्यांना माहीतच नाही की नॉर्मल तेरा हिमोग्लोबिनवरती माणसाची इफिकसी, काम करण्याची कार्यक्षमता ही कशी असते त्यांना माहीतच नसते आणि वर्षानुवर्ष ते लो हिमोग्लोबिनवरतीच जगत असतात,
त्यांच्या ते नॉर्मल समजत राहतात.
समजत असतात, कारण त्यांना माहीतच नाही की आपण दमतो लवकर हे कशामुळं, आपल्याला काम करायला वाटत नाही, आपल्याला चिडचिडपणा येतो, आपण मुलांवर राग काढतो, आपल्याला लवकर थोडंसं काम केलं की झोपावंसं वाटतं. हे सगळे लक्षणं हिमोग्लोबिन कमी असण्याचे असतात. आता जर हिमोग्लोबिन दहा असेल, अकरा असेल तर युजली फारशी लक्षणं नसतात त्या लोकांना. पण हिमोग्लोबिन आठ सात वगैरे झालं तर लक्षणं म्हटलं तर त्यांना थकावट वाटणं, काम करू नये वाटणं, चिडचिडपणा वाटणं, थोडं जरी काम केलं तरी दमल्यासारखं किंवा झोपावंसं वाटणं. उन्हामध्ये वगैरे तुम्ही बघत असाल शाळेतल्या मुली वगैरे चक्कर येऊन पडतात, तर एखाद्या वेळेस त्यांचं हिमोग्लोबिन कमी असू शकतं त्यामुळं. नंतर छातीत धडधडपणा वाटणं, थोडं काम केलं छातीत धडधडायला लागतं. त्याच्यानंतर धाप लागते, थोडं जिना चढला, एक मजला जिना चढला की धाप लागल्यासारखं होतं. हे सगळे लक्षणं हे हिमोग्लोबिन कमी असण्याचे असू शकतात मॅडम.
आता हे एच बी ची लेवल जी असते हिमोग्लोबिनची, ती कमी कशामुळे होते, कोणती कारणं असतात?
तर जसं आपण म्हटलं की बरेच आजार आहेत त्याच्यामुळे हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. प्रामुख्यानं जे नव्वद टक्के आजार आहेत त्याच्यामध्ये जर का आपण विचार केला तर मेन कारण जसं आपण चर्चा केली ती म्हणजे लोहाची कमतरता. आणि जसं भारतामध्ये म्हटलं तर पन्नास टक्के स्त्रियांना लोहाची कमतरता असते, म्हणजे विचार करा पन्नास टक्के स्त्रिया ह्या अनिमिक असतात आणि आयर्न डेफिशियंट असतात. तर हे का असं का? आता अमेरिकेच्या स्त्रीचं हिमोग्लोबिन कमी होत नाही आणि भारताच्या स्त्रीचं हिमोग्लोबिन कमी होते असं का? म्हणजे काहीतरी फरक असेल. म्हणजे ह्याच्यामध्ये anemia हा विषय सोशल विषय आहे, म्हणजे सामाजिक कारण आहे ना की मेडिकल कारण आहे. म्हणजे हिमोग्लोबिन भारतीय स्त्रियांचं का कमी? त्याच्या मागं रिझन असं एक तर न्यूट्रिशन, की सगळ्यांना जेवण दिल्यानंतर जे काय उरलं सुरलं असेल ते तेवढं खायचं, बाकी आपल्या न्यूट्रिशनकडे किंवा आपल्या तब्येतीकडे लक्ष नाही ठेवायचं. दुसरं प्रमुख कारण म्हणजे रिकरंट चाइल्ड बर्थ. आता जसं गर्भनियोजन चांगलं होत चाललंय आणि मुलं कमी होत चाललेत, पण आधीच्या काळात जर का म्हटलं तर रिकरंट प्रेग्नन्सी घेतल्यामुळं आईवरती बर्डन होतो. एक बाळ जन्माला घालायचं म्हणजे नऊशे ग्राम हिमोग्लोबिन हे आईचं खर्च होत असतं, नऊशे ग्राम आयर्न एक त्या आईच्या शरीरातनं, आणि ते भरपाई होती तीन वर्षानंतर. म्हणून जो नियोजन करतात फॅमिली प्लॅनिंग, त्याच्यामध्ये सांगितलं असते दुसरं मूल कधी, पहिलं मूल शाळेत जाईल तेव्हा, म्हणजे ते नऊशे ग्राम भरून काढण्याकरता ते तीन वर्षाचा कालावधी लागतो त्या आईला. त्यामुळं दोन मुलांमध्ये गॅप असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याबरोबर आता हिमोग्लोबिन दुसरं कारण स्त्रियांमध्ये कमी व्हायचं म्हणजे ब्लिडिंग.
पाळीच्या तक्रार असतील, मासिक धर्ममध्ये हेवी ब्लिडिंग होत असेल, महिन्यातनं दोन वेळा पाळी येत असेल किंवा पाळी आली की लवकर थांबत नसेल, दिवसाला चार पाच पॅडपेक्षा जास्त लागत असतील, रक्ताच्या गुठळ्या दोन दिवसापेक्षा एका दिवसापेक्षा जास्त पडत असतील, हे सगळे प्रॉब्लेम शक्यतो हा anemia चे कारणीभूत असतात. म्हणजे मेजर रिझन किंवा कोणाला मूळ व्याधीचा त्रास असेल, पाईल्समधनं ब्लिडिंग होत असेल, तर हे सग हे सगळे रिझन्समुळे आपण जसं म्हणत होतो की ब्लिडिंग, रक्तस्राव जो होतो, जो आयदर पाळीचा असेल, मूळ व्याधीचा असेल किंवा कुठेतरी लिकेज असेल. आता लिकेज अशा प्रकारे असू शकतो की जो आपल्याला माहीत नाही आणि स्टूलमध्ये म्हणजे आपल्या संडासामध्ये न कळत रक्तस्राव होऊ शकतो. त्याच्यामध्ये आम्ही स्टूल ऑकल्ट ब्लड नावाची एक टेस्ट करतो. आणि ऑकल्ट ब्लड म्हणजे काय, जो डोळ्याला दिसत नाही आहे पण आपल्या मळामध्ये मिसळून रक्त जात असेल, तर ते जर का पॉझिटिव्ह असेल तर एंडोस्कोपी करून बघायला पाहिजे की आतमध्ये कुठं अल्सर आहे का, जंताचं इन्फेक्शन आहे का, कुठं जखम झाली आहे का, गाठ झाली आहे का. बऱ्याच वेळा आतड्याचा कॅन्सर मॅडम ह्याच्यावरनं डिटेक्ट केला जातो की स्टूल ऑकल्ट ब्लड पॉझिटिव्ह असतं, सारखं रक्त कमी होतं, एंडोस्कोपी केली की त्याच्यामध्ये कळतं की आतड्याला कॅन्सर आहे म्हणून. म्हणजे अशा पद्धतीनं सुद्धा कधी कधी प्रेझेंटेशन फक्त anemia मुळे असू शकतं. दुसरा महत्वाचा विषय असा की अन्नामधून आपलं आयर्नचं इंटेक कमी असेल, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं इंटेक कमी असेल, तर ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हिमोग्लोबिन त्या लोकांचं कमी होऊ शकतं. महत्वाचं रिझन अन्नामधला कमतरता नसती तर वारंवार चहा पिणे, कॉफी पिणे. तर आता मला काही कारण समजा आयर्न डेफिशियन्सी सापडत नसेल तर मी पेशंटला विचारतो, सर तुम्ही चहा किती वेळा पिता? तर ते सांगतात, सर एक पाच सहा कप तरी आरामात होत असतील, प्रत्येक जेवणाबरोबर, प्रत्येक ब्रेकफास्ट बरोबर चहा असतो. तर काय असतं, चहा आणि कॉफीमध्ये असे काही घटक असतात की ते घटक आपल्या अन्नामधल्या आयर्नला ॲब्झॉर्ब होऊ देत नाहीत, म्हणजे आतड्यामध्ये गेलेलं जे आयर्न आहे ते रक्तापर्यंत पोहोचू देत नाहीत. त्यामुळं लक्षात ठेवा, एकतर चहा आणि कॉफीचं प्रमाण जेवढं आयुष्यातनं कमी करता येईल तेवढं कमी करा, ते हेल्थसाठी फार चांगलं आहे. दुसरं, जर का घ्यायचंच असेल तर किमान एक तीन ते चार तासाचं अंतर ठेवा तुमच्या ब्रेकफास्ट किंवा तुमच्या लंच पासून, की तुम्ही जेव्हा चहा किंवा कॉफी घ्याल अशा वेळेस घ्या, कारण की तुम्ही जर का ते फूड बरोबर घेतलं तर त्या फूडचं आयर्नचं ॲब्झॉर्प्शन होणार नाही मॅडम. हे काही ठराविक कारण आहेत ज्याच्यामुळं म्हणजे ब्लिडिंग, अन्नात कमतरता आणि काही अशी गोष्टी घेणे सवयी त्याच्या हा त्याच्यामुळं कमी राहू शकतं.
सवय, काही ज्या सवयी असतात चुकीच्या की त्याच्यामुळे एच बी आपलं कमी होतं. मग एच बी जेव्हा कमी होतं त्याला आपण anemia म्हणतो, ते आपण त्याच्यासाठी उपचार म्हणजे ट्रीटमेंट आपण काय करू शकतो आणि ती जर म्हणजे नैसर्गिकरित्या जर करत असू तर ती जास्त चांगली, तर असं ट्रीटमेंट काय आहे?
चांगली आहे. तर जेव्हा हिमोग्लोबिन आपलं कमी असतं त्यावेळेस नैसर्गिक उपाय फारसे उपयोगाला येत नाहीत. नैसर्गिक उपाय जे असतात ते प्रिव्हेन्शनसाठी उपयोगाला येतात. म्हणजे चहा प्यायचा सोडला हा नैसर्गिक उपाय झाला, पण ज्याचं हिमोग्लोबिन ऑलरेडी कमी आहे त्याला आपल्याला रक्तवाढीच्या गोळ्या द्याव्या लागतात, आयर्नच्या टॅबलेट असतात. आता आयर्न टॅबलेटचा प्रॉब्लेम काय होतो की त्याच्यामुळं पित्त होतं किंवा कधी कधी कॉन्स्टिपेशन होतं, त्यामुळं त्या लोकांना ते कधी सोसत नाही.
कॉन्स्टिपेशन.
किंवा बऱ्याच वेळा आता तुम्ही बघत असाल की आपण तीन महिने गोळी खा म्हणून सांगितलं पण ते जरा बरं वाटलं की पंधरा दिवसात गोळी सोडून देतात आणि त्यामुळे पूर्ण स्टोर्स आयर्नचे रिप्लेस होत नाहीत.
त्या सिच्युएशनमध्ये असे काही पेशंट असतील जे की कॉपरेटिव्ह नसतील गोळ्यांना, त्या लोकांना आयर्न आता इंजेक्शनमधनं देता येतं. सलाईनमधनं जर का आपण आयर्न दिलं तर ते फास्ट हिमोग्लोबिन वाढण्याकरता मदत करतं. त्याचबरोबर एका झटक्यात आपण पूर्ण आयर्न तीन महिन्याचं एकत्र इंजेक्शनमधनं देऊ शकतो. ते दिल्याने पेशंट्सला कॉम्प्लायन्स चांगला असतो, एकच इंजेक्शन घ्यायचंय, तीन महिने गोळी नाही काही नाही, आणि हिमोग्लोबिन वाढताना पूर्ण स्टोअर रिप्लेनिश होतात. पण सगळ्यात महत्वाची ट्रीटमेंट जी आहे आयर्न डिफिशियन्सीची, ही गोळ्या आणि इंजेक्शन नसून ही कॉजला ट्रीट करणे आहे. जोपर्यंत तुम्ही त्याचं कारण ट्रीट नाही करणार, ट्रीट करायला पाहिजे.
रूट कॉज आपण त्याचं ट्रीट केलं पाहिजे.
साधं उदाहरण सांगतो, समजा तुमच्याकडे सायकल असेल आणि त्याचं टायर पंक्चर असेल तर तुम्ही त्यात हवा भरणार की त्याचं पंक्चर काढणार?
बरोबर.
म्हणजे ज्या लेडीजला ऑलरेडी फायब्रॉइड असेल किंवा पिशवीला सूज असेल, त्याच्या पिशवीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार की तिला फक्त तुम्ही आयर्नचे इंजेक्शन किंवा गोळ्या देत राहणार? त्यामुळं रूट कॉज पर्यंत पोहोचणे, म्हणजे का त्याचं हिमोग्लोबिन कमी होतं, का आयर्न कमी होतं बॉडीमध्ये, ते कॉज फाइंड आउट करून त्याला ट्रीट केलं तर परमनंट सोल्युशन आयर्नवरती आपल्याला करता येऊ शकतं.
म्हणजे अंडरलाईन कॉज जे आहे ते शोधून काढून त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे.
कॉज म्हणजे ट्रीटमेंट हिमोग्लोबिन तर वाढवायचंच आहे इंजेक्शन देऊन, गोळ्या देऊन, पण त्याबरोबर आपल्याला हे पण फाइंड आउट करायचं की त्या रुग्णाला हिमोग्लोबिन का कमी होतं.
बरोबर. आणि सर, बोन मॅरो संबंधी काही माहिती सांगू शकाल का, किंवा Bone Marrow Transplant जे सगळीकडे ऐकलं जातं?
Bone Marrow Transplant, आता बोन मॅरो हा शब्द पहिला लोकांना कळायला पाहिजे हा काय विषय आहे. आता बोन मॅरो म्हणजे की आपल्या हाडाच्या आतमध्ये पोकळ जागा असते. आपली हाडावरून घट्ट दिसतात पण आतून पोकळ जागा असते, त्या पोकळ जागेला बोन मॅरो असं म्हणतात. त्या बोन मॅरोमध्ये आपली फॅक्टरी असते जिथं स्टेम सेल्स असतात, म्हणजे बीज पेशी असतात, आणि त्या बीज पेशीपासून निरनिराळ्या आपल्या प्लेटलेट, आरबीसी, डब्ल्यूबीसी सगळं पेशी तयार होत असतात. थोडक्यात सांगायचं झालं, रक्त हा प्रभावित ऑर्गन आहे, म्हणजे बॉडीमध्ये सगळीकडे फ्लो होत असतो, जसं नदी प्रवाह असतो नदीचा, पण कुठेतरी उगम झाला पाहिजे ना, नदी का आपोआप तर तयार झाली नाही आहे, तर त्याचा उगम असतो डोंगरातून. तसंच रक्ताचे उगमस्थान जर म्हटलं तर हाडं असतात, म्हणजे बोन्स मधनं रक्त तयार होतं आणि ते तयार होऊन रक्तात प्रवाहित होत असतं, आणि त्या स्पेसला बोन मॅरो असं म्हणतात. आता काही आजार असे असतात की जसं की थॅलेसिमिया किंवा अप्लास्टिक anemia किंवा Blood cancer, जे की औषध उपचाराने बरे होत नसतील, तर त्याच्यामध्ये बोन मॅरो प्रत्यारोपण करावं लागतं. थोडा वेळ असेल तर एक साधं उदाहरण श्रोत्यांना सांगतो की Bone Marrow Transplant एक्झॅक्टली असतं काय. आता मला इंटरॅक्टिव्ह करायचं म्हटलं तर तुम्ही कोणीतरी उत्तर द्यायचे, मी प्रश्न जे विचारतो त्याचे, की जर समजा तुमच्याकडे एक शेत आहे आणि त्या शेतामध्ये तुम्ही बी पेरलं आणि त्याला पीक उगवलं, पीक उगवल्यानंतर त्या कीड लागली त्याला, तर तुम्ही काय कराल? त्याला कीड लागल्यावर काय केलं पाहिजे? औषध फवारणी केली पाहिजे, बरोबर? म्हणजे आपण पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड मारणार आणि कीड घालवण्याचा प्रयत्न करणार. हे सगळं केल्यानंतर समजा ती कीड तात्पुरती गेली किंवा ती पुन्हा येत असेल किंवा अशी परिस्थिती झाली की त्या कीड काय जाईना आणि तुमचं पीक पूर्ण डॅमेज झालं आणि खराब झालेलं आहे, तर काय करणार तुम्ही? हा बरोबर, म्हणजे तुम्हाला ते पीक पूर्ण काढून टाकावं लागेल आणि पीक काढल्यानंतर तुम्हाला शेत स्वच्छ करावं लागेल आणि स्वच्छ केलेल्या शेताचं काय करणार तुम्ही? काहीच नाही, तुम्ही नवीन बी पेरणार त्यामध्ये आणि नवीन पीक घेणार. त्या पद्धतीनं काही रक्ताचे आजार असे आहेत की जे आजार औषध उपचारांनी म्हणजे किमोथेरपी म्हणा किंवा औषधांनी बरे होऊ शकत नाहीत. अशा आजारांना आपण ते पूर्ण जी बोन मॅरोची जमीन आहे त्यातलं जे खराब झालेलं पीक आहे, जे जे आजारग्रस्त आहे ते पूर्ण आपण औषध उपचारांनी नष्ट करतो. नष्ट केल्यानंतर आता बोन मॅरो मोकळी झाली, त्याच्यामध्ये काहीच पेशी उत्पत्ती होत नाही आहे, तर आता आपल्याला काय केलं पाहिजे, नवीन बी पेरला पाहिजे त्यामध्ये. आणि तो बी कुठून येतो तर दोन प्रकारे येतो. एक स्वतःचाच चांगला स्टेम सेल जर का आपण वापरला तर त्याला ऑटोलॉगस स्टेम सेल ट्रान्सप्लांट असं म्हणतात किंवा Bone Marrow Transplant म्हणतात. आणि जर का इतरत्र भाऊ बहीण किंवा इतर नातेवाईक किंवा बाहेरचा डोनरचा आपण स्टेम सेल वापरले तर त्याला ऑलोजेनिक बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन असं म्हणतात. म्हणजे ठळक मी तुम्हाला बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन काय असतं हे दिलं. आणि असे आजार जे की साध्या औषध उपचाराने बरे होऊ शकत नाही त्याकरता ही थेरपी वापरली जाते.
अं, लग्न जुळवताना असं म्हणतात की पत्रिका बघायच्या ऐवजी रक्तगट बघावा, तर मग त्यात किती तथ्य आहे?
बरोबर. तर रक्तगट जो आहे विषय, आता त्याच्यामध्ये सगळे रक्तगट चालतात, ऍक्च्युली सगळेच चालतं, काही लग्नाला रक्तगटाची अशी काही हे नाही आहे. त्यातल्यात तुम्हाला जर का टाळायचं असेल तर स्त्री निगेटिव्ह ब्लड ग्रुपची, म्हणजे एबीओला काय प्रॉब्लेम नाही, एबीओ ला काहीच इश्यू नाही आहे. मेन स्त्री जी आर एच निगेटिव्ह म्हणतो आपण, A B A negative B negative असं म्हणतो ना, तर निगेटिव्ह स्त्री असेल आणि मेल म्हणजे पॉझिटिव्ह हजबंड असेल तर, आणि त्यांना जर का पॉझिटिव्ह मूल झालं तर थोडे आपल्याला ते इंजेक्शन आणि प्रिकॉशन्स वगैरे घ्यावे लागतात. पण तेवढ्या कारणाकरता जर का ते लग्न बाकी गोष्टींनी जुळत असेल तर अवॉइड करण्याची गरज नाही आहे. पण नकोच असेल तुम्हाला ते तर ए हज म्हणजे पॉझिटिव्ह हजबंड आणि निगेटिव्ह वाईफने लग्न करू नाही शक्यतो.
एम ओ सी कडून काही क्वेश्चन्स आहेत?
ऐकत नाही मॅडम.
दोन तीन खूप महत्वाच्या विषयांवर प्रश्न आलेत सर. एक थॅलेसेमिया पीडित फॅमिली आपल्या ऑडियन्समध्ये अवेलेबल आहे, सो त्यांनी विचारलंय की आमच्या नातेवाईकांना थॅलेसेमियाचा आजार आहे, तर या आजाराची थोडक्यात माहिती, त्यात रक्त वारंवार द्यावे लागते, ते किती साधारण फ्रिक्वेन्सीनी द्यावे लागते आणि हा आजार पूर्ण बरा होऊ शकतो?
हा, तर थॅलेसिमिया आपण चालता चालता थोडं थॅलेसिमिया थॅलेसिमिया एक दोन वेळा शब्द घेतला होता. थॅलेसिमिया ह्या आजाराचा अर्थ असा की त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन जे आहे त्या तयार होण्याची फॅक्टरी जन्मजातच खराब असते आणि त्या मुलांना वयाच्या सहा सात महिन्यापासून दर महिन्याला रक्त चढवावं लागतं आणि त्याला दुसरी कोणतीच ट्रीटमेंट नाही. रक्त चढल्यामुळे त्यांचं आयरनचा लोड वाढत जातं शरीरामध्ये, बरेचसे लिव्हर किडनी हे ऑर्गन्स खराब होत जातात आणि कालांतरानं लवकर त्यांचा मृत्यू होतो.
ह्याला ट्रीटमेंट म्हटलं तर बोन मॅरो प्रत्यारोपण जे आपण डिस्कस केलं तीच ट्रीटमेंट त्याला आहे. थॅलेसिमियाला दुसरा काही इलाज नाही, नाहीतर दर महिन्याला त्यांना रक्त चढवत राहावं लागतं आणि लोह कमी व्हायची औषधं घ्यावी लागतात आणि साधारण एक तीस चाळीस वर्षापर्यंत त्यांचं साधारण आपण आयुष्यमान वाढवू शकतो. हे थॅलेसिमियाची ट्रीटमेंट झाली. पण थॅलेसिमियाचा सगळ्यात मोठा जो विषय आपण इथं चर्चा करू शकतो तो म्हणजे प्रिव्हेन्शन, म्हणजे थॅलेसिमिया होऊच न देणे. तर ह्याच्यासाठी काही टार्गेट पॉप्युलेशन असेल, जसं प्रेग्नंट स्त्री असेल, त्यांच्यामध्ये जर का आपण थॅलेसिमिया मायनर जर सस्पेक्ट केलं आणि त्यांचा हजबंड सुद्धा जर का थॅलेसिमिया मायनर असेल, म्हणजे दोन थॅलेसिमिया मायनर असतील आणि थॅलेसिमिया मायनर कॉमन आहे लक्षात घ्या, म्हणजे भारतामध्ये पाच टक्के लोकांना थॅलेसिमिया मायनर असतो आणि हजबंड वाईफ दोघं मायनर असतील तर गर्भामध्ये जेव्हा तीन महिन्याचं बाळ असतं तेव्हा आपण त्याची चाचणी करू शकतो आणि जर का होणारं बाळ थॅलेसिमिया मेजरचं असेल तर त्याचा आपल्याला मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे अबॉर्शन हे लिगली व्हॅलिड आहे आणि हे आपण करून घेऊ शकतो. तर ह्याच्यामुळं थॅलेसिमिया प्रिव्हेंट करता येतं. पहिला तर दोन थॅलेसिमिया मायनर लोकांची लग्नच नाही होऊ द्यायची. जसं तुम्ही रक्तगटचं विचारलं तो जास्त ऍप्लिकेबल इथं आहे. दोन थॅलेसिमिया मायनर लोकांनी लग्न नाही करायचं आणि जर का त्यांनी केलं तर प्रत्येक प्रेग्नन्सीत त्यांना टेस्ट करावं लागणार.
Thank you sir. Missus Nandrekar यांच्याकडून एक प्रश्न आहे की व्हेरिकोज वेन आणि deep-vein thrombosis याविषयी आपण जर काही सांगू शकतो.
आता व्हेरिकोज विषय हा वेन हा सर्जिकल प्रॉब्लेम आहे, मेडिकल म्हणजे आमच्या हिमॅटॉलॉजीचा भाग नाही. बरेचसे पेशंट येतात आमच्याकडे व्हेरिकोज वेन, पण आम्ही ते सर्जन्सकडे पाठवतो. deep-vein thrombosis म्हणजे आत पायामध्ये दोन प्रकारच्या नसा असतात, सुपरफिशियल आणि डीप. सुपरफिशियल म्हणजे डोळ्याला ज्या वेन्स दिसतात आपल्याला, ज्या निळ्या निळ्या रंगाच्या असतात त्या सुपरफिशियल वेन्स. डीप म्हणजे ती आपल्याला दिसत नाही, पायाच्या आतून किंवा हाडाच्या जवळून जात असते ती मसल्समधून. त्या वेनला जर गुठळी झाली तर त्याला deep-vein thrombosis म्हणतो. तो एक ऍक्च्युली मॅडम बराच मोठा विषय आहे तो, पण त्याच्यामध्ये गुठळी हो झाली तर आपल्याला रक्त पातळाची औषधं घ्यावी लागतात. कधी कधी वारंवार होत असेल तर त्याची आपल्याला टेस्टिंग करून बघायला लागते की काही जेनेटिक फॅक्टर आहे का त्याच्यामुळे ते वारंवार गुठळी होती. कधी कधी ती गुठळी फुफ्फुसात जाऊ शकते, त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी पण आपल्याला मेडिकेशन्स वगैरे लॉंग टर्मसाठी घ्यावे लागतात. पण व्हेरिकोज वेन्स आणि deep-vein thrombosis चा तसा डायरेक्ट संबंध नाही आहे काही.
डेंग्यू विषयी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आमच्या मुलाला डेंग्यू झाला होता तेव्हा त्याला ऍडमिट केल्यावर प्लेटलेट द्यावे लागले, तर त्या प्लेटलेट का कमी होतात, कमी होण्याने काय होते आणि प्लेटलेट देणे हा योग्य उपचार आहे?
आता डेंग्यू इन्फेक्शन जर का आपण म्हटलं तर एक साधारण तुम्हाला सिक्वेन्स सांगायची झाली तर ताप येणे, high grade fever, joint pain होणे, बॉडी एक होणे. ताप गेल्यानंतर पेशंटला प्लेटलेट कमी व्हायला चालू होतात. म्हणजे आपण साधारणपणे हा ट्रेंड बघतो की ताप असताना प्लेटलेट बरे असतात आणि जसं जसा ताप जातो तसं तसं प्लेटलेट कमी व्हायला चालू होतात. परत सांगतो की निसर्ग फार दयाळू आहे. प्लेटलेट दीड लाखच्या पुढे पाहिजे असले तरी साधारणपणे जोपर्यंत प्लेटलेट वीस हजारच्या खाली जात नाही तोपर्यंत शक्यतो रक्तस्राव वगैरे व्हायचे चान्सेस फार कमी असतात. त्यामुळं तुम्ही विचार करा वीस हजार म्हणजे फार कमी आकडा झाला, पण तोपर्यंत काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणून साधारण वीस पंचवीस हजार पर्यंत जोपर्यंत प्लेटलेट आहेत आणि कुठूनही रक्तस्राव होत नसेल तर शक्यतो प्लेटलेट डॉक्टर चढवत नाहीत. पण त्याच्या खाली असेल तर आपल्याला प्रोफायलॅक्टिकली जोपर्यंत प्लेटलेट स्वतःहून वाढायला चालू होत नाहीत तोपर्यंत आपल्याला चार पाच दिवसासाठी प्लेटलेट हे चढवायला लागू शकतात. पण वीस हजार हा च्या वरती शक्यतो ब्लिडिंग नसताना प्लेटलेट हे चढवले जात नाही.
धन्यवाद सर. खूपच माहिती आम्हाला सगळ्यांना अगदी जी आवश्यक माहिती ती सगळ्यांना मिळालेली आहे आणि तरी सुद्धा मला माहिती आहे की सगळ्यांच्या मनात बरेच प्रश्न असणार आहेत आणि त्याची उत्तरं आपल्याला सरांचं डॉक्टर संदीप नेमाणी Haematologist असं एक यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, तर आपण त्याच्यावर व्हिजिट देऊ शकता आणि ती माहिती घेऊ शकता, कारण आपल्याला वेळेअभावी सगळ्यांचा शंका निरसन आपण करू शकत नाही, तर तो लाभ आपण घेऊ शकता.
हो,
धन्यवाद.
Thank you.